पनवेल शहरातील प्रसिद्ध ओरायन मॉलने आपला नववा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि सिनेतारकांच्या झगमगाटात साजरा केला. या विशेष सोहळ्याला आगामी मराठी चित्रपट गुलकंदच्या टीमने विशेष उपस्थिती दर्शवली, ज्यामुळे कार्यक्रमात आणखी रंगत आली. कार्यक्रमाची सुरुवात गुलकंद चित्रपटाचे दिग्दर्शक सचिन गोस्वामी, लेखक सचिन मोटे आणि चित्रपटातील कलाकार लोकप्रिय अभिनेते समीर चौगुले आणि अभिनेत्री ईशा डे यांच्या खुसखुशीत मुलाखतीने झाली. यावेळी या कलाकारांनी पनवेलकरांशी मनमोकळा संवाद साधला आणि आपल्या आगामी चित्रपटाबद्दल माहिती दिली. वर्धापन दिनाच्या निमित्ताने ओरायन मॉलने शॉप अँड विन कॉन्टेस्टचे आयोजन केले होते. या स्पर्धेतील नऊ भाग्यशाली विजेत्यांना मराठी चित्रपटसृष्टीतील कलाकारांच्या हस्ते आकर्षक बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. या सेलिब्रिटींमध्ये अभिनेत्री स्मिता शेवाळे, नेहा नाईक, समीर चौगुले, ईशा डे, तेजस बर्वे यांच्यासह गुलकंदचे दिग्दर्शक सचिन गोस्वामी आणि लेखक सचिन मोटे यांचा समावेश होता. या प्रसंगी बोलताना अभिनेते समीर चौगुले यांनी ओरायन मॉलच्या व्यवस्थापनाचे कौतुक केले.
सगळ्यात आधी ओरायन मॉलच्या अ, संपूर्ण टीमला आणि माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा, कारण त्यांचा नववा वर्धापन दिन आहे आणि पनवेलसारख्या शहरात अ, नऊ वर्ष अत्यंत लोकप्रियतेच्या लाटेवर असलेला हा मॉल. आणि अ, म्हणतात ना, शनिवार रविवार मध्यमवर्गीय माणसाने काय करायचं, कुठे शॉपिंगला जायचं, याचं एकमेव उत्तर हा मॉल आहे. तर म्हणून अ, या नवव्या वर्षाच्या वर्धापन दिनानिमित्त मी ओरायन मॉलच्या संपूर्ण टीमला अ, मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज त्यांनी आम्हाला गुलकंद चित्रपटाच्या निमित्ताने आज इथे प्रमोशन करण्याची संधी दिली, याबद्दल पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो. गुलकंद चित्रपट हा तुमचा आमचा चित्रपट आहे, एका मराठमोळ्या अ, कुटुंबाचा चित्रपट आहे, ज्याचा मी नायक आहे, माझी नायिका सई ताम्हणकर आहे, प्रसाद ओक दुसरे नायक आहेत आणि त्यांची नायिका ईशा डे आहे. हास्य जत्रेचे आमचे लोकप्रिय दिग्दर्शक निर्माते सचिन गोस्वामी सर यांनी तो दिग्दर्शित केलेला आहे आणि सचिन मोटे सर यांनी तो लिहिलेला आहे. मी तुम्हाला एवढी ख्वा ग्वाही देतो, खात्री देतो की हा फॅमकॉम आम्ही याला म्हटलेला आहे, म्हणजे फॅमिली कॉमेडी. रोमकॉम तुम्ही खूप बघितले असतील, रोमॅन्टिक कॉमेडी, पण हा फॅमकॉम आहे, फॅमिली कॉमेडी आहे. संपूर्ण कुटुंबाला एकत्र बसून बघण्याचा आणि एन्जॉय करण्याचा हा चित्रपट आहे. हा चित्रपट तुमचा आमचा आहे, हा चित्रपट आपला आहे. अतिशय साधी सोपी गमतीशीर कथा आहे. एक अ, मकरंद ढवळे नावाचं कॅरेक्टर मी करतो आहे. अतिशय साधा सरळ असणारा एक मनुष्य, त्याच्या आयुष्यात एक छोटंसं वादळ येतं आणि त्याने आयुष्यात काय गमती जमती होतात याची ही अ, संपूर्ण कथा आहे. पण मी तुम्हाला एवढं सांगतो की हा गुलकंद तुम्ही कितीही खाल्लात तरी तुम्हाला डायबिटीस होणार नाही आणि या गुलकंदाच्या गुलाबांना काटे नाही आहे. हा तुम्हाला हळूवारपणे तुमच्या भावाभावनांशी खेळेल, तुम्हाला गुदगुल्या करेल. आजपर्यंत हास्य रंग तुम्ही आमचे खूप बघितलेत, ते रंग तुम्हाला दिसणारच आहेत या चित्रपटात, पण एक थोडीशी हळूवार बाजूसुद्धा दिसेल. एक अभिनेता म्हणून थोडंसं समृद्ध होण्याची संधी मला या चित्रपटाच्या निमित्ताने मिळाली.
त्यामुळे तुम्ही असा अजिबात विचार करू नका की आम्ही टी व्हीवर तुम्हाला बघतो आणि आता आम्ही तुमच्या तुम्हाला बघायला काय येऊ. जरूर या बघायला, तुम्हाला वेगळा समीर चौगुले दिसेल, वेगळे सगळे आर्टिस्ट दिसतील, कारण हा चित्रपट हे माध्यमच संपूर्ण वेगळं आहे.
चित्रपटातील एका लोकप्रिय गाण्यावर छोटासा डान्सही सादर केला, ज्यामुळे उपस्थितांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. या शानदार कार्यक्रमाला ओरायन मॉलचे मालक मंगेश परुळेकर, दीपक करेलिया, मनन परुळेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. अभिनेत्री स्मिता शेवाळे यांनी आपल्या नुकत्याच प्रदर्शित झालेल्या मुक्ताई या मराठी चित्रपटाला प्रेक्षकांकडून मिळत असलेला उदंड प्रतिसादाबद्दल आनंद व्यक्त केला.